रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून सोमवारी सकाळी छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे कुमठा नाका हुडको कॉलनी नंबर तीन मध्ये शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. प्रारंभी छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आलं.
Everybody now, come on, clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
हा विधायक उपक्रम संस्थेचे मार्गदर्शक प्रकाशदादा इंगळे व संस्थापक नागेश भाऊ इंगळे यांच्या अभिनव संकल्पनेतून सामाजिक दायित्वातून राबवण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रवीणदादा निकाळजे, कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, ॲडव्होकेट भडंगे, बिभीषण लोंढे, अविनाश मदनावले, स्मृतिताई इंगळे, राजाभाऊ लोखंडे, अमोल शेवाळे, डॉक्टर शिवाजी माने, परमेश्वर दिड्डी, कपिल गायकवाड, राम साका, रोहन काळे, विशाल पाटील, भीमा शिंदे, स्वप्नील बनसोडे, सुनील साका, सागर रेणके, बाळकृष्ण मामा म्हेत्रे आदी मान्यवरांसह एन भाई मित्र परिवारातील सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमावेळी सर्व मान्यवरांचा संस्थेतर्फे यथोचित सन्मान करण्यात आला.
Everybody now, come on, clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरत छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलद्वार. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलद्वार. हर हर करी दरिका पारी, हर हर करी दरिका पारी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा. उगवला तारा.
या भागातील एक उमदं नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. त्याला आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक मान्यता दिलेली आहे असं मी मानतो. कारण या भागामध्ये शिवाजी महाराजांची जयंती असू दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू दे, किंवा हे आपले गणपतीचं विषय हे स्थापना असू दे, रोजा इफ्तारचा कार्यक्रम असू दे, या भागामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन ते अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवतात. आणि मला हे आवर्जून सांगायचं आहे की या सोलापूर शहरामध्ये एकमेव ही अशी संस्था असेल की नागेश भाऊ इंगळेच्या नेतृत्वाखाली आणि त्यांचे कार्यकर्ते सर्व धर्म समभाव या नात्यानं ते कार्यक्रम राबवतात.
हिंदवी स्वराज्य हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराज सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून नागेश भाऊ इंगळे यांच्याकडून बरेचसे उपक्रम हे वेगवेगळ्या धर्माचे उपक्रम हे अत्यंत उत्स्फूर्तपणे साजरे केले जातात. सर्वांना एकत्रित आणण्याचं काम त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून होत असतं आणि आज देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद पहिल्यांदा आपल्याला इथून पाहायला मिळतोय.
मी स्मृती नागनाथ इंगळे आमच्या संस्थेच्या वतीने म्हणजे छत्रपती रा छत्रपती शाहू महाराज मागासवर्गीय संस्थेच्या वतीने आज इथे हुडको वसाहतीत व सर्व आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांना आपल्या श शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. आमच्या संस्थेचा हाच उद्देश आहे की सर्वांनी शिव आपल्या श शिवाजी महाराजांचे जे कार्य होतं, जे सर्वांसाठी जी शिकवण होती ती आत्मसात करणे, शिक्षणाच्या माध्यमातून एक चांगला नागरिक बनणे, हे जे श महाराजांचं जे उद्दिष्ट होतं ना, ते सर्व लेकरांनी शिक्षणातून मोठं होऊन ते साध्य करावं.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आवर्जून इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर व महिला वर्ग यांना सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीस देखील शुभेच्छा देतो. पण येणारा काळ एवढा असेल की या भागातून नगरसेवक जर असतील तर ते फक्त नागेशभाऊ इंगळे हेच असतील.
बोलायला तर खूप काही आहे शिवाजी महाराजांबद्दल आणि आपल्या राजर्षी शाहू महाराज संस्थेबद्दल. तर मी एवढं बोलीन की जसं शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यासाठी खूप कष्ट घेतलेले, स्वराज्यासाठी शिवाजी महाराज लढले होते, तसंच आपल्या सगळ्यांनी इथं मिळून आपल्या या चांगल्या नागरी संस्थानासाठी आणि स्वराज्यासाठी लढावं.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांचे जयंती सोहळा संपन्न होत आहे व त्यांचे जयंतीनिमित्त आज मुख्य आमचे संस्थेचे मार्गदर्शक आमचे प्रवीणदादा निकाळजे व आमचे संस्थेचे व माझे परिवारातील कायदेशीर सल्लागार माझे भडंगे सर व माझे सदोसती माझ्या संस्थेला स सर्वप्रथम सर्व प परिस्थितीतून मदत करणारे आमचे हिंदू राष्ट्र परिषदांचे अविनाश मदनावाले, परमेश्वर दिंडे सर व प आपले माने सर व आमचे संस्थेचे मार्गदर्शक बिभीषण लोंढे सर व तसेच आमचे मित्र उद्धवभाई व तसेच माझे विकीभाई गायकवाड व कपिल भाऊ व आमचे आरे संस्थेचे संस्थापक राज लोखंडे व अमोल शेवाळे यांच्या उपस्थितीमध्ये आज शिवाजी महाराजांचा जयंतीचा सोहळा संपन्न झाला.
कुठलेही महापुरुषांची जयंती असतील किंवा विविध सामाजिक कार्य असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, त्या अनुषंगाने या संस्थेने सोलापूर शहरामध्ये त्यांच्या नावाचा ठसा वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी उमटवलेला आहे. शहरामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असताना एन भाईच्या माध्यमातून आज इथल्या वस्तीतील सर्व गोरगरीब विद्यार्थी असतील किंवा महिलांना साड्या वाटप असतील, शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, या ठिकाणी ह्या ग्रुपच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून घेतलं जातं. आणि या ठिकाणी आजच्या शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी जो हा कार्यक्रम शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप या ग्रुपने घेऊन आज शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना जे काही साहित्य लागतं ते त्यांनी वाटून विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून केलेला आहे.
कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क चौऱ्याऐंशी शेहेचाळीस तीस शून्य दोन एकवीस, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर बारा, स्वागत नगर रोड, सोलापूर.